Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मुख्यमंत्री सहाय्यता निधी धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष मुंबई अंतर्गत श्री गणेशा आरोग्याचा अभियान समुदाय आरोग्य शिबिर प्राथमिक आरोग्य केंद्र शिरजगाव अंतर्गत राबविण्यात आले आहे. त्या शिबिरामध्ये एकूण 47 लोकांची तपासणी करण्यात आली आहे. हे शिबिर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले यांच्या आदेशाने तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर जया चव्हाण यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर प्रतीक होटवे, डॉक्टर ज्योती पवार वैद्यकीय अधिकारी यांच्या सूचनेनुसार प्रदीप जुमनाके, केवल पाटील आरोग्य सहाय्यक, तेजस्विनी गोंडाने आरोग्य सहाय्यिका यांच्या नियंत्रणात राबविण्यात आले आहे. त्यावेळी डॉक्टर ज्योती पवार वैद्यकीय अधिकारी यांनी रुग्ण तपासणी, अमोल गायनर आरोग्य सेवक, ऋषिकेश बलिंगे, गौरव चौधरी औषध निर्माण अधिकारी व आशा स्वयंसेविका यांनी प्रत्यक्ष सहकार्य केले. त्याकरिता शिवप्रतिष्ठान बाल गणेश उत्सव मंडळ शिरसगाव येथील वैभव रामभाऊ गावंडे, प्रसाद गजानन फरकाडे, सुयोग मनोहर सगणे, अतुल प्रल्हाद चावके तसेच सदस्य तेजस रवींद्र सावकार. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.